बैलगाडा क्षेत्रामधील देव मोठा लक्ष याला भावपूर्ण श्रद्धांजली प्रथम देतोय आणि सुरुवात करतोय आजच्या मैदानाला. मौजे वडगाव या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता पंधरा गट पळालेत आदतचे आणि त्या मैदानामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत चला बघूया. गट क्रमांक एकचा निकाल. एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी कार्तिक विजय रेणेगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. विराट आणि चेतकची खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला, विराट आणि चेतक या जोडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दोन सुटला. दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी मुलानी वडगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे, परंतु बैलांची नावे काही समजलेली नाहीत कोणती आहेत, परंतु नक्कीच ज्यांना कोणाला माहीत असतील तर त्यांनी कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक तीन सुटला. तीनमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सातवरून धावलेली गाडी विठ्ठल ड्रायव्हर बोतकर यांचा लाडका हुकमी एक्का तेजा पळाला आणि त्या तेजासोबत पळाला या बैलगाडा क्षेत्रामध्ये आदत वयात धुमाकूळ असा घालणारा असा हा हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुतेकरांचा सचिन पळाला आणि नक्कीच हे आज प्रबळ दावेदार असतील या मौजे वडगावच्या मैदानात फायनलचे, कारण की ही जोडी जेव्हा जेव्हा पळते तेव्हा तेव्हा गुलालच मिळवते आणि सागर सगळ्या सागरच म्हणतोय चेतक सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय पळतोय, आदतमधलं वासरू आहे आणि नक्कीच खूप छान कामगिरी करेल फायनलमध्ये आणि नक्कीच तेजा तर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय पळतो कसा पळतो आणि नक्कीच चपळ चित्त आहे तो तेजा आणि नक्कीच आजच्या मैदानामध्ये शंभर टक्के गुलाल ही गाडी घेईल. खूप साऱ्या शुभेच्छा विठ्ठल नानांच्या तेजाला आणि सचिनला आणि स्वतः विठ्ठल नानांनी ही गाडी चालवली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक चारचा निकाल आहे. चारमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी पक्षा पक्षाचा पक्षा पळाला, पक्षासोबत जो जुबैल पळाला त्याचं काय नाव समजलं नाही, परंतु गाडी जी आहे ती मयूर सनस पंदरे सुट्टीमेकर यांच्याही नावाने ती गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पक्षाची सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक पाचचा निकाल आहे. पाचमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी शंकर प्रेमी गुरसाळे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे ऋषी ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा ऋषी ड्रायव्हर यांना सुद्धा आणि ती बैलांची नावेसुद्धा काही समजली नाहीत, कमेंट्समध्ये सांगा जर कोणाला माहीत असतील तर. गट क्रमांक सहाचा निकाल आहे. सहामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी स्वर्गवासी आपला सगळ्यांचा लाडका जयपूरकरांचाच वजीर ग्रुप या नावाने गाडी पळाली. पुष्पा पळाला. सुंदर अशी गाडीची सेमीसाठी पात्र झालेली आहे आणि नक्कीच खूप खूप आठवण येते अजूनसुद्धा वजीरची. आज लक्षाने सगळ्या महाराष्ट्राला आज शोककळा सगळ्या महाराष्ट्रावर पसरली. लक्ष आपला देवाघरी निघून गेला आज. खूप वाईट वाटते खूप. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक सातवरून धावलेली गाडी कुकुडवाड पैलवान ग्रुप या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे आणि ती गाडी चालवलेली आहे शंभू ड्रायव्हर यांनी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक आठचा निकाल आहे. आठमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी आकाश मदने यांचा सत्तावीस अकरा लक्ष पळाला कुळकजाईकरांचा आणि ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे आकू ड्रायव्हर आपशिंकरांनी. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक नऊचा निकाल आहे. नऊमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी रेवणगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साज पळताना दिसला आपल्याला. फायर आणि पैलवानची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे सावळ्या दादा यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दहाचा निकाल आहे. दहामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सातवरून धावलेली गाडी सोनाई एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा एक नंबर आला. आदतमधला राजा नावाची खरेदी केली आणि ते वासरू चांगलं पळाला आजच्या गटाला. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक अकराचा निकाल आहे. अकरामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी श्रद्धा जाधव गणशिंदे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. बाराचा निकाल आहे. तास तास काय समजलं नाही. पिस्टन आणि इंद्रा ही जोडी जी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे. तेराचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी आदत सर्जा या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी अक्कू ड्रायव्हर अपशिंकरांनी सेमीसाठी पात्र केली. चौदाचा नाही निकाल समजला. पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. बकासूर आपला कोरेगावच्या हिंदकेसरी फाटीवरती पाळण्यासाठी सज्ज झालाय आणि नक्कीच कोणत्या गटात आहे अजून काय माहीत नाही मला, नक्कीच तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि नक्कीच आज बकासूरने गुलाल घ्यावा आणि आपल्या लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली द्यावी. खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या बकासूरला. धन्यवाद.